श्री स्वामी समर्थ ताईंनो, आज पंधरा ऑगस्ट तुम्हा सर्वांना छान अशा शुभेच्छा. तर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी, तुम्हाला त्यासुद्धा स्वामीमय छान अशा शुभेच्छा. तर आज सकाळची सुरुवात झाली होती मुलांच्या ड्रेस प्रेस करण्यापासून. तर आज पंधरा ऑगस्ट, त्यामुळं छान अशी दिवसाची सुरुवात ही सकाळीच झाली. तर सकाळी मुलाचे ड्रेस प्रेस केले, कारण काल शाळेतून आल्यावर धुतले होते, त्यामुळं रात्री ते सुकले नव्हते. मग सकाळी सकाळी छान असे धुवून ठेवले रात्री आणि सकाळी प्रेस केले. तर सकाळी छान अशी दारामध्ये सुंदर तिरंग्याची रांगोळी काढली. तर ही तिरंगा ओढणी जी आहे ती माझ्याकडं होती, तर चला म्हणलं नवीच आहे ती, तर मग आजपासून ते देवाला आसन केलं. तर आज शुक्रवार, शुक्रवारी आज आपले जे मी सात दिवस पारायणाला बसले होते तो कळस होता. तर सात दिवस झाले तोच पाणी होतं, मी काही बदललं नव्हतं. तर आज शुक्रवार ते कळसामधलं पाणी जे आहे ते सगळं घरामध्ये शिंपडलं. ते का परत शिंपडलं तर ते सांगते की जे मी सात दिवस सेवा केलेली आहे, जो वास्तुदोष आहे आपल्या घरामध्ये तो सगळा असं म्हणलं जातं की जातो, म्हणून मी जे सात दिवस पारायणाची सेवा केली त्या जी कळस आहे त्या कळसामध्ये ती सेवा असेल असं मला वाटत होतं, म्हणून मी शिंपडलं ते पाणी. तर पहा आज तिरंगा छान असं मी जे फुलं असतात पांढरे केशरी हे फुल कट केले आणि छान मस्त तिरंगा रांगोळी काढली फुलांची. त्याच्यावरती जो आपण बुका असतो तो बुक्याचं जे स्टँड आहे ते आतमधलं आपण फुल ठेवायला दिलेलं असतं ते आपण फेकून देतो. मी तर भरपूर फेकून दिले ते, पण आज त्या स्टँडने सकाळी सकाळी छान असं माझं काम केलं. म्हणजे मला प्रश्न पडला होता, मी दरवर्षी काय करत असते, झेंडा जो आहे तो आपले गहू भरून घेत असते ग्लासामध्ये आणि त्यामध्ये तो झेंडा ठेवत असते. पण आज छान भेटलं मला हे स्टँड आणि तिरंगा झेंडा मी आज देवासमोर फडकवला. तर आज जन्माष्टमी, आज कानाचा तर मस्त असा अभिषेक करून घेतला पाण्याने, पहिल्यांदा पाण्याने घेतला, नंतर दुधाने, आणि दूध दही तूप मिक्स करून एकत्रच, कारण खूप मोठा व्हिडिओ होतो जर सगळं एकत्र दाखवलं तर. पर परत नंतर पहा छान असं मी नॅपकिनने पुसून घेतलं आहे कानाला. तर चला आज घरामध्ये खूप घवघव लागत असतं, काही नवीन काही असेल तर, तसं तर दररोजच असतं आपलं काही नाही तर काही. तर आज कानाचा जन्म होणार आहे संध्याकाळी बारा वाजता आणि आजचा जो राहिलेला व्हिडिओ आहे तो तुम्हाला नक्की उद्या येईल. तर हे छान असं अत्तर आहे, मी हा अत्तर आपल्या कापसाने वगैरे लावत नाही, फुलानेच लावत असते. तर एवढा छान सुगंध येतो ना अत्तर लावल्याच्या नंतर देवांना. तर कानांना स्नान करून घेतलं, अत्तर लावलं, सुंदर असा आज देवा जो त्यांना ड्रेस आहे तो खरेदी केला. तर पहा किती सुंदर आहे मोरपीस ड्रेस. हा छान सकाळी ड्रेस खरेदी केला. आज खूप पाऊस चालू होता, पाऊस चालू असल्यामुळं पावसातच जाऊन आणले मी तर फुल ड्रेस सगळं काही. तर मग कानाला अष्टीगंध लावायचा आहे. अष्टीगंध लावून जी काही त्यांची ते जावळ आहे ते सुद्धा मी घालणार आहे. हे दोन तीन प्रकारचे जावळ आहेत माझ्याकडं, कारण मी स्वामींना पौर्णिमेला आपली मातासुद्धा करत असते, तर मग तेच जावळ माझ्याकडं होतं. आणि हे कानाचं जावळ आहे, पण हा जावळ घातल्याच्या नंतर टोपच बसत नव्हता, तर हे एक जावळ आहे माझ्याकडं, हे घातलं मग मी. तर हे जावळ घातल्याच्या नंतर छान सुंदर टोप बसला आणि मूर्ती पण खूप सुंदर दिसत होती. तर कानात बाळीसुद्धा आहे माझ्याकडं, पण ती बसतच नाही आहे त्यांना, त्यामुळं मी काय घातली नाही. तर पहा, हा टोप पिवळ्या कलर मॅचिंग का नाही आणला तर मला आवडत नाही, विदाऊट आणला. पिवळ्या कलरचा टोप कानाला खूप सुंदर दिसतो म्हणून आणला. तर पहा, सुंदर अशी आजची पूजा झाली. तुम्हाला माझी पूजा आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. तर ताईंनो, सुंदर अशी आजची पूजा झाली, तर तुम्ही पाहू शकता कशी झाली. तर पंधरा ऑगस्ट आणि श्रीकृष्ण जन्माष्टमी एका दिवशी आल्यामुळं हे दोन्ही ही जे सण आहेत आपले, थोडक्यात सणच म्हणावं, सण आहेत ते आपल्याला एकत्रच साजरे करण्यात आले. तर आज माझा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व तुम्हीसुद्धा श्रीकृष्ण जन्माष्टमी नक्की साजरी करा ताईंनो. तर कानाला सुंदर सुंदर असे ज्वेलरी घालणार आहे मी संध्याकाळी आणि पाळण्यातसुद्धा पाच झोके आणि मस्त त्यांना लोणी आणि छान असा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवणार आहे. तर आजचा राहिलेला व्हिडिओ तुम्ही अवश्य नक्की आपला साडेतीनला किंवा तीनला व्हिडिओ येईल उद्या, अवश्य पहा. तर ताईंनो, माझे व्हिडिओ आवडत असतील तर परत परत सांगते, लाईक आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, जेणेकरून तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला भेटतील. तर चला, मी व्हिडिओचा इथंच एंड करते. तुम्हाला आवडला तर परत लाईक करा. तर श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर पूजा कशी झाली, छान झाली ना? तर पहा, कान्हा हसता येतं.